नमस्कार मंडळी, आज मी करणार आहे करलीचं कालवण. मस्त ताजी ताजी करली मिळालेली आहे आणि कालवणासाठी मी इथे घेतलेले आहेत बडीशोप, धणे आणि बेडगी मिरची घेतलेली आहे. ते मी अर्धा तास इथे भिजत ठेवणार आहे. त्यासोबतच 2 त्रिफळा मी इथे घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा इथे मी भिजत ठेवणार आहे अर्ध्या तासाने आणि मग ते वाटण लावून घेणार आहे. सोबतच एक टोमॅटो आणि थोडंसं खोबरं मी इथे घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे घेतलेल्या आहेत लसणीच्या पाकळ्या आणि त्याचं मी वाटण करून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी फोडणीसाठी 2-4 पाकळ्या लसूण आणि कढीपत्ता घातला आहे आणि याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते मी इथे घालते. ते छान परतवून घेणार आहे मी आता इथे. वाटण छान परतवून झाल्याच्यानंतर बघायचं आपल्याला कन्सिस्टन्सी कशी हवी आहे कालवणाची, त्यानुसार पाणी इथे मी घालून घेणार आहे या वाटणामध्ये. छान हे ढवळून घेते आता मी आणि त्याच्यानंतर मी इथे घालते आहे 7-8 आमसुलं आणि चवीनुसार मी मीठ घालते आता. आणि ह्याला थोडंसं उकळी येईपर्यंत मी थांबणार आहे आणि त्यामध्ये घालणार आहेत आपली करली. तर करली लगेचच शिजते, म्हणजे कुठलाही मासा लगेचच शिजतो, त्यामुळे इथे मी 5 मिनटं वाट बघते आणि मस्त छान आता मासा तुम्ही इथे बघू शकता किती छान शिजला आहे आणि खायला रेडी झालेला आहे. तर मस्त भाकरी आणि भातासोबत आस्वाद घेते करलीच्या कालवणाचा. तुम्हीसुद्धा रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती.